परमपूज्य श्री धोंडीराम बाबा चव्हाण संचलित साईधाम मंदिर ट्रस्ट श्री साईधाम मंदिराचा 25वा वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक 16 जून 2024 रोजी साजरा करण्याचे योजिले आहे. तरी सर्व साई भक्तांस विनंती करण्यात येत आहे की सर्वांनी सदर दिवशी कार्यक्रमास उपस्थित राहून श्री समर्थ सद्गुरू साई कृपेचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी 5 वाजता श्रींच्या मूर्तीस अभिषेक आणि काकड आरती, 7:30 वाजता सत्यनारायण महापूजा, 10 ते 12 पालखी, सकाळी 8:30 ते दुपारी 4 भक्तिगीते आणि प्रवचनाचा कार्यक्रम, दुपारी 12 वाजता मध्यान्ह आरती, दुपारी 12:30 ते 3:30 महाप्रसाद, सायंकाळी 6 ते 6:30 धूपारती, रात्री 9 वाजता शेजारती. स्थळ श्री साईधाम मंदिर, अंबिकानगर, कोपरगाव, मनमाड रोड, कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.